नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
मी आज तुम्हाला दाखवणार आहे खमंग खरपूस अशा ओल्या भुईमुगाच्या शेंगा कशा बनवायच्या. त्यासाठी मी साधारण अर्धा किलो शेंगा घेतल्या आहे ओल्या. असं पाणी घेतलं आहे, त्या पाण्यात आपण आता याला भिजवून ठेवणार आहे. हे बघा, ओल्या शेंगांना भरपूर माती असते, त्यामुळे मी यात भिजवून ठेवणार आहे. साधारण अर्धा ते एक तास भिजल्या की आपण त्यातली माती चोळून चोळून धुवून काढू. हे बघा, अशा चोळून चोळून धुवून काढू आणि नंतर पण आपण दोन ते तीन वेळा पाणी घालून परत चोळून चोळून धुवून काढू. तसं जर बघितलं तर भुईमुगाच्या शेंगामध्ये किंवा शेंगदाण्यांमध्ये rich source of unsaturated fatty acids असतात आणि ॲज वेल ॲज खूप सारे प्रोटीन असतात. त्यामुळे आपण भुईमुगाच्या शेंगा, दाणे, शेंगा याचा भरपूर वापर आपल्या आहारात केला पाहिजे. त्याचबरोबर यात जे सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड म्हणजे तेल असतं ते पण आपल्या शरीरासाठी नॅचरल स्तरावर खूप चांगलं असतं. आपल्या आता शेंगा दोन तीन वेळा धुवून झाल्या आहे. आता आपण असं त्याला एका मी किचन ओट्यावर टिचून घेते आहे. हे बघा, असे त्याची एक बाजू मोकळी झाली पाहिजे, म्हणजे जे आपण उकडायला टाकू आणि त्यात जे मीठ टाकू ते त्याच्या आतमध्येपर्यंत जाईल. हे बघा, याप्रमाणे मी सगळ्या अशा भुईमुगाच्या ठेचा टिचून घेते आहे. हे बघा, सगळ्या भुईमुगाच्या शे शेंगा टिचून झाल्या आहे. हे बघा, सगळ्या टिचून घेतल्या आहे. आता आपण याला कुकरमध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशा कुकरमध्ये टाकून घ्यायच्या. मग त्यात भरपूर पाणी टाकायचं, जोपर्यंत शेंगा त्यात भिजतील एवढं पाणी टाकायचं आणि मीठ पण टाकायचं. मी साधारण अर्धा किलोला दोन मोठे चमचे मीठ टाकलं आहे, तर तुम्ही त्या प्रमाणात मीठ टाकायचं, कारण लगेच आपण पाण्यात मीठ असतं ते आणि मग त्यात थोडं थोडं शेंगांमध्ये पास होतं, त्यामुळे. आणि साधारण आपल्याला शे शिट्ट्या पण कुकरच्या जरा जास्त करून घ्याव्या लागणार आहे. साधारण मी आठ शिट्ट्या केल्या आहे. हे बघा, कुकर थंड झाले आहे. आता आपल्या शेंगा आपण बाहेर काढून घेऊ. हे बघा, अशा मी पाण्यातून बाहेर काढून घेते. आपण ह्या शेंगा उकडल्यानंतर लगेच गरम गरम खाल्ल्या तरी खूप छान लागतात. आणि ह्या शेंगा त्या बघा आपल्याला एखाद्या पर्यटन स्थळी किंवा धबधब्यांवर आपण जेव्हा फिरायला जातो तिथे मिळतात. या त्याच शेंगा असतात किंवा तशाच प्रकारे बनवल्या आहे, म्हणजे त्या शेंगा आपण घरच्या घरी पण बनवू शकतो. म्हणजे तुम्ही पण आता ओल्या शेंगा बाजारात उन्हाळ्यात आणि दिवाळीच्या आधी जेव्हा नवीन शेंगा निघतात तेव्हा भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात, तर तुम्ही एखादा स्नॅक टाईमला ह्या शेंगा अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. आणि मी ज्या रेसिपी तुम्हाला सांगते त्या जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करायला जे व्हिडिओच्या बाजूला बेल बटन येतं त्याला क्लिक करा, त्याच्यावर ते बटन दाबा. म्हणजे काय होईल की मी जेव्हा तुम्हाला नवीन व्हिडिओ दाखवेल तेव्हा तुम्हाला माझा व्हिडिओ लगेच दिसेल. हे बघा किती मस्त उकडले आहे आणि एकदम सॉफ्ट होता. आपण थोड्या जास्त शिट्ट्या काढायच्या कारण शेंगदाणे मध्ये असतात. हे बघा एकदम मऊ झाले आहे. हे बघा किती मऊ शेंगदाणे झाले आहे आणि याची चव इतकी झक्कास आणि खरपूस लागते. वाव, मस्तच. तुम्ही उपवासाला सुद्धा ह्या शेंगा खाऊ शकतात.